नमस्कार मंडळी, मी आकाश आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये आणि आपली भटकंती पुन्हा सुरू झालेली आहे. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत संभाजीनगर जिल्ह्यामधील गंगापूर तालुक्यातील कायगाव या ठिकाणी. आणि याच्या आधीचा जर तुम्ही vlog बघितला नसेल तर एकदा नक्की बघा, कारण की तिथूनच आपण थेट इथे आलेलो आहोत. तर याच्या आधी आपण गेलो होतो अहिल्यानगरमधील newasa तालुक्यातील टोके या ठिकाणी आणि तिथे आपण सिद्धेश्वर मंदिर, त्यानंतर घाटेश्वर मंदिर आणि जे मुक्तेश्वर मंदिर आहे ते बघितलेलं आहे. आणि त्याच्या अपोजिट साईडला म्हणजे हार्डली आपण फक्त 1 किलोमीटर पुढे आलेलो आहोत आणि इथे संभाजीनगरची बॉर्डर सुरू झालेली आहे आणि तिथेच हे कायगाव आहे आणि इथे आहे rameshwar mahadev mandir. या मंदिराची आख्यायिका अशी आहे की प्रभू श्रीरामांनी स्वतःच्या हाताने इथे शिवलिंगची स्थापना केली होती आणि त्यानंतर पुढे पेशवेकालीन हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. तर ती पूर्ण स्टोरी आपण व्हिडिओमध्ये पुढे बघणारच आहोत. तर सोबत आहे आपल्या कैलास गोसावी काका, याच्या आधीच्या ब्लॉगमध्ये हीच टीम होती आणि त्यानंतर गोसावी सॉरी <laughs> योगेश गोसावी, माझी बोबडी वळायला लागलेली, आता बॅटरी डाऊन झालेली आहे आणि सोबत आहे स्वप्नील. आणि बघू शकता आता इथे मंदिराचा परिसर सुरू होत आहे. तर चला आता या व्हिडिओमध्ये आपण या मंदिराची पूर्ण डिटेल माहिती बघणार आहोत आणि इतिहाससुद्धा जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. एप्रिल 2024मध्ये आपण नाशिकमधील खेडले जुंगे आणि करंजीमध्ये भेट दिली. तिथे आपल्याला स्थानिक पुजाऱ्यांकडून रामायणातील कांचनमृग प्रसंग कसा घडला याबद्दल सविस्तर माहिती मिळाली. तेव्हाच आम्हाला याबद्दल प्रचंड उत्सुकता निर्माण झाली, म्हणून यावर एक सिरीज करावी हा विचार पक्का झाला.
या मंदिराची प्रथमतः माहिती अशी की रामायणाच्या या उल्लेखाप्रमाणे चांदोरी म्हणजे चंद्रावती नगरी, चाटोरी म्हणजे पाट चाटलेली कांचन मृगाणी आणि पुढे नांदूर मधमेश्वरच्या जवळ त्याला बाण लागलेला आहे, तिथं बाणेश्वराचं मंदिर आहे आणि प्रत्यक्ष व्याधाला म्हणजे त्या जिथं बाण लागला तिथं मृगव्याधेश्वराचं मंदिर आहे.
मग आपण नाशिकमधील निफाड तालुक्यातील नांदूर मध्यमेश्वर येथील मृगव्याधेश्वर मंदिराला भेट दिली. याच ठिकाणी श्रीरामाने कांचन मृगावर पहिला बाण सोडला होता. जिथून बाण सोडला तिथे बाणेश्वर मंदिर आहे आणि जिथे मृगाला बाण लागला तिथे आहे मृगव्याधेश्वर मंदिर. सविस्तर माहितीसाठी तो भागसुद्धा नक्की बघा.
कायगाव टोक्यापर्यंत ते कांचन मृग गेलं आणि कायगाव टोक्याला त्याची काया पडली, म्हणून तिथं कायगाव नावाचं गाव आहे आणि टोको नावाचं गाव आहे.
मग जून 2025मध्ये आपण आलो नगर जिल्ह्यातील newasa तालुक्यातील कायगाव टोका मंदिर समूह बघण्यासाठी, जिथे अखेर श्रीरामाने मारीच कांचन मृगाचा वध केला.
आधी आपण इथले सिद्धेश्वर मंदिर बघितले, जिथे मारीचचा वध झाला. त्यानंतर घटेश्वर मंदिर बघितले आणि जिथे मारीच श्रीरामाला शरण गेला आणि त्याला मुक्ती मिळाली ते आहे मुक्तेश्वर मंदिर, ते सुद्धा आपण बघितले. आता आपण या भागात बघणार आहोत याच समूहातील शेवटचे मंदिर, रामेश्वर मंदिर. तर मंडळी बघू शकता, आता आपण आलेलो आहोत रामेश्वर मंदिराजवळ आणि इथून आता मंदिराचा परिसर सुरू होतो. तर इकडे बघू शकता पूर्ण मोकळा परिसर आहे, इकडे पार्किंग आहे आणि हे देवस्थान खूप मोठं आहे हे मला इथे आल्यानंतर कळालं, कारण की इथे बाजूलाच म्हणजे मागेच मंदिराच्या गोदावरीचा घाट आहे, त्यामुळे इथे दशक्रिया विधी वगैरे असे मोठमोठे पूजा चालतात, त्यामुळे इथे खूप सारे भाविक येतात दिवसभरात. म्हणून इथे बघू शकता इथे हे पूर्ण हॉटेल्स वगैरे आहेत आणि खूप मोठा एरिया केलेला आहे. तर आता आपण प्रत्यक्ष मंदिराकडे जाऊया. तर मंडळी आता आपण मंदिराच्या आतमध्ये चाललेलो आहोत आणि बघू शकता हे आहे प्रवेशद्वार आणि मंदिराच्या समोर खूप हॉटेल्स वगैरे आहेत, तर इथे तुम्ही नाश्ता वगैरे करू शकता, पूजेचं सामान वगैरे सुद्धा इथे मिळतं, बघू शकता. आणि आता इथे आपण प्रवेश घेत आहोत, तर इथे चप्पल बूट काढलेले आहे आणि प्रवेश घेतल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं, कारण की मंदिराच्या सभामंडपाच्या पुढे म्हणजे जिथून प्रवेश सुरू होतो तिथे छोटंसं पार्क, पार्क नाही म्हणता येणार पण मस्त तयार करण्यात आलेलं आहे. इथं तुम्ही मस्त बाकड्यावर बसून मंदिराचा नजारा एन्जॉय करू शकता. तर मंडळी आता मंदिराच्या मागे आलेलो आहे आणि इथे जास्त काही शिल्प वगैरे नाही, फक्त इथे देवकोष्ठामध्ये एक गणपतीची मूर्ती आहे, तर ती खूप उंच आहे, त्याच्या मोबाईलने मी तुम्हाला शॉर्ट्स दाखवतो. त्यानंतर इकडे आल्यानंतर मकर शिल्प आहे, हे बघा आता शिवलिंगचा आतमध्ये अभिषेक चालू आहे आणि इथे बघू शकता पाणी बाहेर येत आहे, तर हे मकर शिल्प आहे. आणि त्यानंतर इथल्या देवकोष्ठात सुद्धा एक देवीची का देवताची मूर्ती आहे, तर त्याचे मी क्लोजअप शॉट्स घेतो. कायगाव अहमदनगर आणि संभाजीनगर जिल्ह्याच्या सीमेवर गोदावरी नदीच्या तीरावर वसलेले हे एक प्राचीन गाव आहे. हे गाव प्रामुख्याने संभाजीनगर जिल्ह्यात गंगापूर तालुक्यात येते. लोककथेनुसार श्रीराम कांचन मृगाचा पाठलाग करताना टोके येथे आले, जिथे त्यांनी त्याचा वध केला. त्यावेळी मृगाचे शिर टोका येथे व धड कायगाव येथे पडले, म्हणून त्या स्थानांची अशी नावे पडली. त्यानंतर श्रीरामांनी स्वतः कायगाव या ठिकाणी शिवलिंग प्रतिष्ठापित केले, त्यामुळे या मंदिराचे नाव रामेश्वर असे पडले हे स्थानिक लोक आपल्याला सांगतात. रामेश्वर मंदिराचे पुरावे इतिहासात फारसे लिखित स्वरूपात उपलब्ध नाही, परंतु संशोधकाच्या अनुमानानुसार मूळ मंदिर हे 12व्या ते 13व्या शतकातले असून पुढे जाऊन पेशवे काळात या मंदिराची पुनर्स्थापना करण्यात आली. हे स्थान दशक्रिया विधीसाठी अत्यंत पवित्र मानले जाते. निसर्गरम्य संगमाचे सौंदर्य आणि दशक्रिया विधीसाठी येणारे भक्त या सर्वांमुळे या मंदिराची खास ओळख आहे.
इथे आता सुरू होतात म्हणजे मंदिराचा जो मुखमंडप आहे, म्हणजे मंदिराचा प्रवेशद्वारच म्हणू शकतो आपण, बघू शकता. आणि इथे नंदी मंडप आहे, त्यालाच मुखमंडप म्हणजे मुखमंडपामध्येच नंदीचा मंडप आहे. तर इथे नंदीची जबरदस्त अशी मूर्ती आहे, बघू शकता. तर याचे आपण शॉर्ट्स बघू. आणि जिथे मंदिराचं प्रवेशद्वार आहे तर तिथे द्वारपालाचं शिल्प आहे, बघू शकता इथे आहे. त्याचे हात वगैरे तुटलेले आहेत कारण की खूप प्राचीन आहे. आणि इथे सुद्धा एक शिल्प आहे, त्याचे सुद्धा हात तुटलेले आहे. आणि एकूण 4 स्तंभ आहे, 4 स्तंभांवर मुखमंडप पेललेला आहे. आणि मध्ये आल्यानंतर बघू शकता आता आपण पोहोचलेलो आहोत सभामंडपामध्ये आणि खूप मोठा आणि जबरदस्त असा भव्य सभामंडप आहे. तर इथे रेलिंग तयार करण्यात आलेली आहे कारण की खूप मोठं देवस्थान आहे हे. आता सध्या गर्दी नाही आहे, तेव्हा इथं खूप मोठी लाईन लागत असेल. तर एकूण 12 ते 14 इथे आधारस्तंभ आहे आणि त्याच्या आधारे हा पूर्ण घुमटाकार बघू शकता, पूर्ण असा घुमटाकार कळस आहे तो पेललेला आहे. तर इथे आपल्याला काही शिल्प वगैरे पाहायला नाही मिळत जास्त, जशी हेमाडपंथी मंदिरांवर असतात. फक्त यक्षांचे शिल्प आहेत आणि कमलपुष्प वगैरे आहेत आणि भौमितिक रचना आहे. मंदिरात अर्धमंडप, सभामंडप आणि गर्भगृह अशी पारंपरिक रचना आहे. सभामंडपातील शिल्पकला अत्यंत आकर्षक असून त्यात नंदी मंडपाचा सुशोभित नंदीशिल्प, शिखरावर नक्षीकाम आणि कोरीवकाम दिसते. गर्भगृहाच्या दाराखाली कीर्तिमुख देखील अतिशय कलात्मक आहे. वास्तुकला, निसर्ग आणि धार्मिक अनुभव एकत्रित अनुभवायचे असेल तर या ठिकाणी एकदा अवश्य भेट द्या.
इथून आता गाभाऱ्याचा प्रवेश सुरू होतो. त्याच्या बाहेर बघू शकता इथे शिल्प आहेत, त्याला कलर देऊन थोडं हायलाईट करण्यात आलेलं आहे. हे बघा, इथे अप्सरांचे शिल्प आहे, देवी देवतांचे शिल्प आहे आणि इथे ड्रॅगन मुखासारखे जे शिल्प असतात, याला काय म्हणतात एक्झॅक्टली मला माहीत नाही, पण बघू शकता हे शिल्प जबरदस्त आहे. हे प्रत्येक मंदिरांच्या गाभाऱ्याच्या प्रवेशद्वाराजवळ असतं. इथे कमलपुष्पाचं शिल्प आहे आणि शंकूचं सुद्धा शिल्प आहे, हे बघा इथे. आणि तिथून आता आपण गाभाऱ्याच्या आतमध्ये प्रवेश घेऊया. तर आतमध्ये आलेलो आहे आणि बघू शकता जबरदस्त आणि खूप दिव्य असं हे शिवलिंग आहे. तर आपण ऑलरेडी दर्शन घेतलेलं होतं, आता फक्त ब्लॉग शूटसाठी इथे आलेलो आहे. पण हा गाभारा बघू शकता खूप मोठा आहे आणि सध्या आता भाविकांच्या इथे गर्दी व्हायला लागलेली आहे.
आणि इकडनं बाहेर पडल्यानंतर इकडं म्हणजे एक्झिट पॉईंट आहे. हे बघा, इकडे थोडं वाकून जावं लागेल कारण खूप खाली आहे. आणि बघू शकता ही मंदिराची बाहेरची बाजू आणि तिकडे घाट आहे. तर मंडळी, मंदिराच्या मागच्या बाजूला जे हॉटेल आहे तिथं आपण आपला मोबाईल चार्जिंगला लावले आहे आणि गाडीमध्ये गोप्रोची बॅटरी. तर ब्लॉग शूट करणं सोपं नाही आहे, मध्ये मध्ये चॅलेंजेस पण येतात, कारण की एका दिवसात आपण आज 2 ब्लॉग शूट केलेले, सकाळपासून पूर्ण शूटच चालू आहे. मोबाईलची बॅटरी चार्ज होती तर आपली पण बॅटरी थोडीशी चार्ज होईल आणि मग आपण मागे जाऊ. तर मंडळी, आता मंदिराच्या एक्झॅक्टली मागे आलेलो आहे आणि आता इथे मंदिराच्या मागे जो परिसर आहे इथे बघू शकता एक हॉल आहे. हॉल म्हणजे एक ओपन हॉल म्हणू शकतो. इथे कार्यक्रम होत असतील, लग्न कार्य किंवा आणखी काही सांस्कृतिक कार्यक्रम. हे बघा, इथे हॉल आहे आणि त्याच्या पाठीमागे गोदावरीचं पात्र आहे आणि तिथे घाट आहे. तर तिथे भरपूर कार्यक्रम होतात, दशक्रियाविधी, त्यानंतर अस्थि विसर्जन, त्यानंतर बोटिंगसुद्धा आहे. तिथे कदाचित दुसऱ्या गावाकडे बोटिंग जाता येत असेल. आणि इकडे जे मंदिराची जी ट्रस्ट आहे तिचं कार्यालय आहे. तर मंडळी बघू शकता आता मंदिराच्या मागे आलेलो आहे आणि इथे घाट आहे, बघू शकता पायऱ्या. आणि इथे घाटाची निर्मिती कधी झाली ते सुद्धा इथे लावण्यात आलेलं आहे. हे बघा, इथे घाटाचं उद्घाटन वगैरे कधी झालं हे आहे. आणि इकडे गोदावरी नदीचं पात्र आहे, तर तिथे आपण आता जाऊया. तर गोदावरी नदीचं जे पात्र आहे तिथे आपण आलेलो आहे आणि बघू शकता आता इथे ही पूर्ण गोदावरी नदी आहे. तर तिथे बोटिंगसुद्धा आहे आणि इकडेच लोक अस्थि विसर्जन वगैरे करतात. पावसाळ्यामध्ये इथपर्यंत पाणी असतं. आता सध्या म्हणजे पावसाळा सुरू आहे, पण अजून एवढा पाऊस सुरू नाही झाला, या भागात जास्त पाऊस पडत नाही. तर मंडळी, अशा प्रकारे हे जे रामेश्वर मंदिर आहे त्याचा ब्लॉग या ठिकाणी आपण समाप्त करत आहोत. आणि I hope की मी तुम्हाला या मंदिराची जी काही माहिती दिली, जे काही चित्रीकरण दाखवलं आणि आजूबाजूचा परिसर दाखवला, एकंदरीत आपली कायगाव आणि टोके ही पूर्ण सिरीज कंप्लीट झाली. याच्या आधीचा जो ब्लॉग होता तो आणि हा, तर जसा प्लॅन झाला होता तसंच झालं आणि खूप जबरदस्त दर्शन झालं, जबरदस्त ब्लॉगचे शॉट्स आपल्याला घेता आले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथे आपल्याला ड्रोनची परवानगी मिळाली, ड्रोन शॉटसुद्धा आपल्याला घेता आले. तर खूप खूप धन्यवाद यांचेसुद्धा, कारण की या टीमशिवाय हे शक्य झालं नसतं. कारण की खेडले जुंग्यापासून ही टीम आपल्यासोबत आहे, कारण की ही पूर्ण सिरीज आपण कंप्लीट केलेली आहे.
आपली जी सुरुवात झाली होती ती करंजीपासून झाली होती, खेडल्या जुंग्यापासून.
बरोबर.
त्याच्यानंतर नांदूर मधमेश्वरमध्ये आपण जे मृगव्याधेश्वर आहे तिथे आपण गेलेलो होतो. त्याच्यानंतर आता कायगाव टोकामध्ये आपण सगळं कंप्लीट केलेलं आहे, सगळा vlog. तर निश्चितच ही जी संपूर्ण सिरीज होती, जी मायावी हरिण होतं कांचन मृगाचं, तर ते एकदमच चांगली सिरीज झालेली आहे. आणि हे आणण्याचं उद्दिष्ट हेच होतं की हे जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत हे सगळं पोचावं. आणि आपण जे मंदिरांची जी सिरीज चालवलेली आहे तर त्याच्यामध्ये आपले मंदिरं किती छान आहेत आणि त्याचे स्ट्रक्चर जे आहे, त्याच्यावरची जी डिझाईन आहे, नक्षीकाम आहे, तर आपल्या देशातच किती चांगली समृद्धी आहे, जास्तीत जास्त जनतेपर्यंत पोहोचावं हेच आपलं उद्दिष्ट होतं आणि मला वाटतं ते सफल झालेलं आहे.
सकाळी 5:30 वाजेपासून तर आता कंप्लीट 6 वाजले असेल ना?
येस.
हां, तर 12 तास आम्ही ओव्हरऑल शूट करत होतो. मध्ये मध्ये थोडासा ब्रेक घेतला, पण पूर्ण एनर्जी डाऊन झालेली आहे. त्यामुळे आता आपण हा ब्लॉग इथेच थांबवत आहोत. तर कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असे नवीन नवीन ठिकाणं जर तुम्हाला माहीत असेल ते सुद्धा कमेंटमध्ये सजेस्ट करा. तर चला भेटूया पुन्हा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.